नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. वाढत्या तापमानात साधारणतः मे एंडिंगला लागवड केलेल्या प्लॉटची ग्रोथ आपण कशी मिळवली पाहिजे, जास्तीत जास्त फुटवा आपल्याला त्याला कसा करता येईल, ज्या वाढत्या तापमानात लावलेल्या टोमॅटो पिकामध्ये पुढच्या पंचवीस तीस दिवसामध्ये चांगली ग्रोथ आपल्याला कशी मिळवता येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत, यांचा देखील प्लॉट साधारणतः तीस मेला लावलेला आहे.
हो, तीस मे.
म्हणजे आज आपण अठ्ठावीस जूनला व्हिडिओ घेतोय. एक अठ्ठावीस दिवसाचा प्लॉट आहे, अठ्ठावीस एकोणतीस दिवसाचा. सुरुवातीला सातत्याने दहा ते पंधरा दिवस तापमान होतं, मररोगाचा प्रादुर्भाव होता. त्यानंतर झाडं आता आपण बघतोय चांगल्या पद्धतीने डेव्हलप व्हायला लागले, परंतु याच्यानंतर पंधरा दिवसामध्ये आपल्याला कसा मागचा जो तापमानाचा पंधरा वीस दिवसाचा जो काळ आहे तो भरून कसा काढता येईल त्या संदर्भात हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. ज्यांनी ज्यांनी वाढलेल्या तापमानात लागवडी केल्या, सुरुवातीला पंधरा वीस दिवस ग्रोथ मिळाली नाही, फुटवा नाही, स्टंप होत नव्हता, मर रोगाचा प्रादुर्भाव, आणि मग आता कुठंतरी टेम्परेचर थोडं कूल होतंय, पाऊस बऱ्यापैकी बऱ्याचशा ठिकाणी झालेला आहे. मग अशा वेळेस पंधरा दिवसात ते झाड आपण डेव्हलप कसं करता येईल, चांगले फुटवे आपल्याला कसे मिळवता येईल त्या संदर्भात हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. शेतकऱ्याशी मी बातचीत करतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव अमोल पोपटराव गवळी, राहणार मढी बुद्रुक, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
राहणार.
माझा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो दोन अडुसष्ट सत्तेचाळीस.
आपला गेल्या वर्षी देखील डॉक्टर किसानकडे प्लॉट होता, यावर्षी परत तुम्ही रजिस्टर करण्याचं कारण काय?
हो.
गेल्या वर्षी होता, परत रिपीट डॉक्टर किसानकडेच प्लॉट का दिला?
मागल्या वर्षी आपल्याला तुमच्याकडून एवढा रिस्पॉन्स भेटला रजिस्टर केल्यामुळं, पैसे पण झाले आणि ज्याची गरज आहे त्या का ती भेटते. मग आपल्याला यावर्षी पण सरांकडूनच शेड्यूल घेऊ असा विचार केला, घेतला पण त्याचे रिझल्ट पण खूप छान भेटले.
सुरुवातीचे पंधरा दिवस झाड डेव्हलप होत नव्हतं, पूर्ण पिवळे होते, मररोग होत होता.
हो.
परंतु एक वेळा आपला कॉल झाला, ऑफिसमध्ये देखील तुमचा कॉल झाला, तुम्ही थोडंसं स्थिर राहा, आलेलं वेळापत्रक कंटिन्यू करत राहा आणि आज त्याचं झाड व्यवस्थित डेव्हलप झालेलं काय वाटतं?
हे खूप आनंद वाटतोय. आणि आठ दिवस ज्यावेळेस लावले झाडं असे टेम्परेचरने खराब झालेलं होतं, मररोग होता. पण सरांनी मला शब्द दिला होता, मी तुम्हाला आठ दिवसात बनवून देतो. खरोखर सरांनी मला बनवून दिलं, ते आज डोळ्यासमोर दिसतंय.
नक्कीच हा स्टंप असेल, स्टंपची जाडी असेल, हे फुटवे आता निघायला सुरुवात झाली, स्ट्रक्चर तयार आहे. तार काबर नवीन आणली यावर?
सर मागल्या वर्षी तुम्ही बोलले होते एका झाडाला दहा ते पंधरा किलो वीस किलो माल काढतो. अक्षरशः झाडाला तेवढा माल निघाला आणि कमीत कमी सात बारा ते तेरा गल्ल्या तुटल्या तारी आणि एवढा माल माझं नुकसान झालं का दोन हजार रुपये कॅरेट होते, तर कमीत कमी विचार करा तर ते दहा कॅरेटमध्ये माझी दहा हजार तार वसूल झाली असती.
<laughs> बरोबर
पण यावर्षी त्रास घ्यायचा नाही म्हणला, पैसे कुठं पण निघतील, तार चांगली, स्ट्रक्चर चांगला असेल तर त्रास होणार नाही.
बरोबर,
आणि यावर्षी पण दहा पंधरा किलो वीस किलोच्या आसपास
नक्कीच नक्कीच आपण पंधरा किलोचा ॲव्हरेजचं टार्गेट आपण ठेवणारच आहोत.
एका झाडाला हो असं नियोजन.
तर आपला व्हिडिओचा विषय आहे की जे टेम्परेचरमुळे थांबलेले झाडं आहे त्याचं पंचवीस तीस दिवसानंतर पुढच्या पंधरा दिवसात चांगली डेव्हलपमेंट, चांगले फुटवे, फुलांची संख्या कशी मिळवायची, त्या पंधरा दिवसांमध्ये काय केलं पाहिजे. या स्टेजेसला झाडं असतील, याच्यापेक्षा थोडे पाठीमागं असतील, फुटवा चांगला मिळवायचा आहे. पहिलं ॲप्लिकेशन ड्रिपमधून द्या. पहिलं ॲप्लिकेशन देत असताना जमिनीतून अठ्ठावीस तीस दिवसाचे झाडं असतील, बत्तीस चौतीस दिवसाचे झाडं असतील, डेव्हलपमेंट कमी दिसते, फुटवा कमी दिसतोय, ग्रीनरी कमी दिसते, पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. एकरी एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस पाचशे ग्रॅम बोरान. दुसऱ्या दिवशी लगेच फवारणी त्या ठिकाणी घ्यायची आहे. नागाळाई येऊच नये म्हणून झेडेलेक्स अडीचशे मिली, आबाशिन शंभर मिली, कॉम्बिपट शंभर ग्रॅम. तीन दिवसाचा गॅप जाऊ द्या, तीन दिवसानंतर फवारणी घ्यायची. कुमानेल झायरम पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, व्हेस्पा साठ मिली. दोन दिवस जाऊ द्या, दोन दिवसानंतर ड्रिपच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचं एकरी एक लिटर, एकरी एक लिटर डायरेक्टर आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे पाच किलो सोळा अकरा बत्तीस. ही ग्रेड गेल्यानंतर, हे ड्रिपचं ॲप्लिकेशन गेल्यानंतर दोन दिवस जाऊ द्या, दोन दिवसानंतर फवारणी घ्यायची. नीट लक्षात घ्या, ड्रिपचं हे ॲप्लिकेशन गेल्यानंतर दोन दिवसाने फवारणी घ्यायची आहे तुम्हाला. अल्ट्राबॅक अडीचशे मिली, कोसाईड शंभर ग्रॅम किंवा बावीस तीन दोनशे ग्रॅम, जेणेकरून झॅन्थोमोनस असेल, करप्या रोगाचा प्रादुर्भाव, रिमझिम पाऊस, ऊन पावसाच्या खेळामध्ये आपल्या टोमॅटोवर येणार नाही. प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण हे काम करू. त्यानंतर दोन ते तीन दिवस जाऊ द्या, दोन तीन दिवसानंतर लिवोसिन दोनशे मिली, कॅब्रिओटॉप तीनशे ग्रॅम, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, जेणेकरून फुटींची संख्या वाढायला सुरुवात झालेली असेल, त्या वाढलेल्या फुटी पेऱ्यातील अंतर वाढणार नाही, फुलांची संख्या जास्त मिळेल आणि जास्तीत जास्त सेटिंग होईल. जसं त्यांनी सांगितलं, नवी तार आणली, एका झाडावर आपल्याला पंधरा ते वीस किलोपर्यंत, मिनिमम बारा किलोपर्यंत माल घ्यायचा आहे. त्यासाठी स्ट्रक्चर देखील चांगलं होणं गरजेचं आहे. तारकाठी गेल्या वर्षी तारी तुटल्या, त्यांचं दोन हजार रुपये कॅरेटचं गेल्या वर्षी साधारणतः जुलै एंड ऑगस्टच्या पहिल्या हप्त्यामध्ये ते मार्केट होतं. हळूहळू मार्केट खाली आलं, परंतु त्याच वेळेस भरामध्ये आलेल्या प्लॉटमध्ये आठ दहा साऱ्यांचं नुकसान झालं आणि त्यावेळेस पन्नास कॅरेटचं नुकसान म्हणजे एक लाखाचं नुकसान. आणि त्यांनी सांगितलं की ते नुकसान होऊ नये म्हणून दहा हजाराची तार यावर्षी पहिली नवी घेतली आणि स्ट्रक्चर व्यवस्थितरित्या तयार केलं. तापमानामध्ये देखील प्लॉट चांगला सुरक्षित आपण या ठिकाणी बघतोय. ज्या पद्धतीने मी सांगितलं, जिथं जिथं तापमानाचा प्रादुर्भाव झाला, जिथं झाडं व्यवस्थित डेव्हलप झाले नाही, त्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. लिओसिन कॅब्रिओटॉप झिरो बावन्न चौतीसचा स्प्रे झाला, त्यानंतर दोन तीन दिवस जाऊ द्या, दोन तीन दिवसानंतर एकरी पाच किलो तेरा चाळीस तेरा देऊन घ्या. त्यानंतर परत एकदा कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना फिनिक्स हायटेकचा पॉवर किंग अडीचशे मिली सेटिंग व्हायला सुरुवात झालेली दिसेल. त्यावेळेस पॉवर किंग अडीचशे मिली, नुवान दीडशे मिली असा एक स्प्रे घ्या. परत दोन तीन दिवस जाऊ द्या, त्यावेळेस तुम्हाला एक सिस्टमॅटिक बुरशीनाशकचा चांगला स्प्रे घेत असताना इक्वेशन प्रो दोनशे लिटरला शंभर मिली असा स्प्रे घ्या. हे साधारणतः सत्तावीस अठ्ठावीस दिवसाचे प्लॉट तापमानामध्ये लावलेले, मे एंडिंग असेल, जूनचा पहिला हप्ता असेल, तापमान होतं, पाऊस नव्हता आणि झाडं कुठंतरी थांबलेले होते. पाऊस झाला, तापमानात बदल होतोय, झाडं डेव्हलप व्हायला सुरुवात झाल्यानंतर पंधरा वीस दिवसामध्ये झाडांची गती कशी वाढेल, चांगले फुटवे कसे मिळतील आणि चाळीस पंचेचाळीस दिवसाला सेटिंग सुरू होण्यासाठी आपण या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. शेवटचा एक गवळी साहेब तुम्हाला प्रश्न विचारतो, गेल्या वर्षाचा अनुभव, तो अनुभव पाठीशी असल्यामुळं डॉक्टर किसानमुळं जे तुमचा फायदा झाला आणि त्यामुळं परत रिपीट तुम्ही हा प्लॉट रजिस्टर केला. इतर महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यामधून आपण हा व्हिडिओ घेतोय, नगर जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, ज्या ज्या ठिकाणी टोमॅटोचे शेतकरी उत्पादन घेतात त्या शेतकऱ्यांना तुमचा अनुभव कसा शेअर करा?
माझा अनुभव असा आला की मागल्या वर्षीपासून जे आपण समजा आपल्या मनाने करतो, समजा सत्तर दिवस इकडून मागं लागायचे प्लॉट चालू व्हायला, तर सरांचं आपण शेड्यूल घेतल्यापासून पंचावन्न ते साठ दिवसात चालू होतो. त्याचा फायदा असा होतो का इतर लोकांपेक्षा आपले कमीत कमी तीन चारशे कॅरेट आरले निघून जातात आणि बाजार पण सापडतात आणि झाडाला जे पाहिजे इतर खर्च बोगस होत नाही आणि झाड डेव्हलप होतं. आपल्याला समजा दुकानात गेलं, दुकानदार हे देईल ते देईल, सरांना फोटो टाकले तर जे योग्य पाहिजे तेच भेटतं आहे आपल्याला, त्याच्यापेक्षा आपल्याला दुसरं काय पाहिजे.
आता आपण हा व्हिडिओ घेतोय अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस, तीस दिवसाचा प्लॉट आपण पकडूया, अठ्ठावीस एकोणतीस दिवसाचा. सर जर मी स्वतः पंचावन्न साठ दिवसाला प्लॉट सुरू करून देऊ शकतो तर हा प्लॉट जुलै एंडला सुरू होईल का, काय शाश्वत वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के. मागल्या वर्षी पंचावन्न दिवसात सरांचं शेड्यूल होतं, पंचावन्न दिवसात चालू झालं. या वर्षी पण तीच कंडिशन आहे, एखाद दोन दिवस इकडे तिकडे होतील टेम्परेचरमुळं, पण साठ दिवसाच्या आता शंभर टक्के ढाळणार याची पण गॅरंटी आहे.
नक्कीच मित्रांनो, अठ्ठावीस जुलै किंवा तीस जुलैला याच प्लॉटवर येऊन सुरू झालेला प्लॉटचा अमोल गवळीचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी पाहायला विसरू नका. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.